स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिकेच्या राखीव असलेल्या जागांवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला द्याव्यात अशी मागणी शिर्डी येथे आयोजित उत्तर नगर जिल्हा बैठकीप्रसंगी करण्यात आली. शिर्डीतील साई संगम या ठिकाणी रिपाईची बैठक पार पडली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, राजाभाऊ कापसे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू उर्फ प्रदीप बनसोडे, दीपक गायकवाड, भीमा बागोल, कैलास शेजवळ, राहता तालुका अध्यक्ष धनंजय निकाळे, अनिल रणनवरे, सुनील शिरसाट, आशिष शेळके, विकी कापसे, नाना त्रिभुवन आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्वच पदाधिकाऱ्यांनी येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकावर पक्षाची भूमिका विशद केली. रिपाई हा पक्ष सत्ताधारी महायुतीचा घटक पक्ष असल्याने सत्तेत वाटा मिळावा म्हणून राखीव जागा असलेल्या ठिकाणी रिपाईच्या उमेदवार दिल्यास महायुतीचा धर्म पाळला जावा अशी पक्षाची भूमिका आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांना पक्षाची भूमिका सांगण्यात येणार असून पक्षाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्याशी चर्चा करून अंतिम भूमिका घेणार असल्याचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांनी सांगितले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
उत्तर अहिल्यानगर जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, तर या संदर्भामध्ये आज आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये आज असं ठरलं की ज्या राखीव जागा आहेत त्या राखीव जागावरती रिपब्लिकन पक्षाचे जे सक्षम उमेदवार आहेत त्यांना त्या जागा सोडाव्यात अशी मागणी आज आम्ही मित्रपक्षाकडे केलेली आहे.
आज रिपब्लिकन पक्षाची इथं मीटिंग झाली. सर्व कार्यकर्त्याच्या खेळीमेळीमध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावा म्हणून या अपेक्षेने ती आमची सगळ्या मीटिंग झाली आणि चांगल्यात चांगला जागा आम्हाला मिळावा असं एक 2-4 दिवसामध्ये आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख भालेराव साहेब ते साहेबाकडे आता मांडतील आणि जास्तीत जास्त जागा आम्ही मागू आणि निवडून कसे येतील त्याचे फुल प्रयत्न आम्ही करू. आणि नामदार साहेबाकडे आम्ही लवकरच एक शिष्टमंडळ जाऊन त्यांचा आग्रह करून की बाबा या जागा आम्हाला तुम्ही सोडा.
आज आमच्या उत्तर नगर जिल्ह्याची आज बैठक, रिपाईची बैठक हॉटेल साई संगममध्ये अतिशय मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आणि आमच्या बैठकीचे प्रमुख पाहुणे आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख भालेराव साहेब होते आणि आमचे सर्व पदाधिकारी होते जिल्ह्याचे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमची मिटिंग आयोजित केली होती. महायुतीकडे आम्ही आमचा प्रस्ताव मांडणार आहोत 2 दिवसामध्ये. तर ज्या ज्या ठिकाणी राखीव जागा आहेत, मग ते गण असो, गट असो किंवा नगरपालिका नगरपंचायत जागा असो किंवा नगराध्यक्ष पद असेल, या सगळ्या जागेची मागणी आज आम्ही आमच्या चर्चेमध्ये आज ठरलं. परंतु 2 दिवसामध्ये आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे साहेब यांच्याकडे आम्ही आमचा प्रस्ताव सादर करणार आहोत आणि 100% आम्हाला ते न्याय देतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो.